नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज गुरुवार दिनांक 25 जुलै 2024. बघूया आजचे कांदा बाजार भाव.
काय भाव गेला काका कांदा?
या 2560 जायचे.
2560 गेले का?
2750 रुपया, 2755, 2760, 65, 2800 रुपया. दोन 2805 रुपया, 2810 रुपया, 2815, 2820 रुपया, 2825, 2830, 2835 दोन, 2840 दोन, 2850, 55, 28 60, 65, 28 70, 70 1 70 28 70 भाऊ.
गोल्डा काय भाव गेला का?
2665.
2665. काय भाव गेले?
कोणीकडे शिवाय
2710.
कोणीकडे?
हे कोणाचं का? काय भाव गेले? 2650. काय भाव गेलो?
2655.
हा,
2655.
काय भाव गेला?
2645. फोटो येऊ दे म्हणा मीडियावर. मग
बियाणं कुठलं होतं आपलं?
बियाणं नाही सांगता येणार बरं का. बातमी आली पाहिजे बरं का म्हणे.
हो हो. काय भाव गेलो हे? हा, 1600 गेले. काय भाव गेले? काय भाव गेले दादा?
2675.
हा, काय भाव गेले कांदा? कुठला माल आहे?
माळवाडी.
काय भाव गेला?
2635.
काय भाव गेले? 2615 गेले का? काय भाव गेले काका? कुठले तुम्ही? काय भाव गेलो?
2740.
2740 गेले. बियाणं कुठलं होतं? बियाणं कुठलं होतं?
गजाननचा.
गजाननचं होतं. कुठले तुम्ही?
गुंजाळा.
काय भाव गेला काका?
2700.
बियाणं कुठलं होतं?
बियाणं ते गजानन.
गजानन. कुठले तुम्ही?
खरड्याचे.
खरडायचे. काय भाव गेले काका? 2705 गेले का?
27 रुपया, 27 5, 27 75, 27 80, 27 85, 27 90, 95, 2800 रुपया, 2805 रुपया, 28 10, 28 15, 28 20, 28 25, 28 30, 28 35, 40, 28 40, 40 1 40, 28 40 ते 2400.
कुठले हो?
2400 रुपया.
काय भाव गेला बघा? काय भाव गेला? हा, 2790. कोण? काय भाव गेला? काय भाव गेला?
2570.
काय भाव गेला?
25 85.
हा.
25 85.
काय भाव गेला?
2615.
2615. काय भाव गेला?
2640.
काय भाव गेला? 2640. काय भाव गेलो?
2655.
2655 गेलो. कुठला माल आहे?